तर धनंजय मुंडे मंत्री असताना मग ही जी चौकशी होती ती निष्पक्ष होईल का?
नाही, एक तर वाल्मिक कराड हा मुंडेंच्या कंपन्यामध्ये पार्टनर आहे, तो शेअर होल्डर आहे, अधिकृत डायरेक्टर आहे आणि त्याचा सूत्रधारच मुळात हा वाल्मिकी वाल्मिक कराड आहे आणि यांचे धागेदोरे सर्व चौकशी केली की मंत्र्यापर्यंत जातील. त्यासाठी मंत्री म्हणून त्यांना त्या पदावर राहून हे निष्पक्ष होणार नाही चौकशी, आणि यासाठी त्याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढलं पाहिजे आणि मग ही सर्व प्रकारची चौकशी केली पाहिजे. यामध्ये न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी होणं अपेक्षित आहे. बाकी काय ते C I D B I D चौकशीला खूप वेळ जातो, त्यातून फार काही आता अनेक सी I D चौकशी आतापर्यंत एवढ्याच सी I D चौकशी पेंडिंग आहे, त्याची फलश्रुती काही नाही आहे. त्यामुळे आमचं स्पष्ट सरकारला सरकारकडे मागणी आहे, शासनाकडे, की देवेंद्रजींनी या संदर्भात गो आमच्या धनंजयला बाजूला करावं आणि निष्पक्ष चौकशी करावी. दूध का दूध पाणी का पाणी, तुम्हाला लगेच दिसतील रिझल्ट. कारण जो सहकारी आहे त्यांचा, त्यांच्या कंपन्यामध्ये, त्यांच्या धनंजयच्या मिसेसच्या कंपन्यामध्ये भागीदारी आहे, अशा व्यक्तीची चौकशी सत्तेवर असणारे व्यक्ती कसे करू शकतील?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.